नमस्कार, शिवबाराजे चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना मनापासून या ठिकाणी मी सर्वप्रथम आषाढी वारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपल्यासोबत आपल्याशी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्राला लाभलेल्या आठशे वर्षाहून अधिक जी वारीची परंपरा आहे त्या वारीचे पाईक असणारे ह भ प सद्गुरू सुधाकरपंत इंगळे महाराज हे आपल्याशी संवाद साधणार आहेत. मी महाराजांना आपल्या चॅनलच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार.
महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपल्याला माहिती आहे हाकेच्या अंतरावरती अर्थातच उद्या आपली आषाढी एकादशी होणार आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी आषाढी एकादशी आपण मानतो. या आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व भक्तगण, वारकरी, टाळकरी आपल्या जयघोषात पांडुरंगाचं नामस्मरण करत त्या वारीमध्ये सहभागी होत असतात आणि सहभागी होत असताना त्यांना जे आत्मिक समाधान मिळतं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. आषाढी वारी ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली वारी आहे. या वारीमध्ये बाराव्या शतकामध्ये ज्ञानेश्वर महाराज होऊन गेले. त्याच्या अगोदरपासून या वारीचा परंपरेचा विचार संत वाङ्मयामध्ये पाहायला मिळतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदर पाचशे वर्ष आद्य जगद्गुरु शंकराचार्य पंढरपूरला येऊन गेले. त्यांनी पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं आणि त्यांना तिथं दर्शनात आलेला अनुभव त्यांनी आठ श्लोकामध्ये मांडला. त्याला आत्ता पांडुरंग अष्टक म्हणून ओळखलं जाऊ लागलं. महायोगपीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातुम मुनींद्रैः समागत्य तिष्ठंतम आनंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, हा त्यातला पहिला श्लोक आहे. शंकराचार्य सातव्या शतकामध्ये पंढरपूरला येऊन गेले, म्हणजे त्यावेळेला पंढरपूर हे भारतामध्ये प्रसिद्ध होतं. कारण आपण प्रसिद्ध तीर्थक्षेत्राला पहिल्या क्रमांकाने जातो, दर्शन करतो, तिथली परंपरा जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. विद्वान मंडळी तिथल्या परंपरेला जाणून घेऊन प्रचार प्रसारामध्ये गुंतलेले असतात आणि त्या पद्धतीनं या पंढरपूरचा वारीचा विचार पिढ्यानपिढ्या पाहायला मिळतो. आणि या वारीमध्ये आबालवृद्धापासून ते शहर ग्रामीण सर्व ठिकाणची मंडळी सहभागी होतात. कारण शाश्वत आनंद हा आपल्याला फक्त या वारीमध्येच मिळतो. भारतामध्ये, जगामध्ये, विश्वामध्ये शाश्वत आनंद जर प्राप्त करायचा असेल तर त्याला व्यवहारातल्या, लौकिकातला कुठल्याही प्रयत्नाने तर तो प्राप्त होईल असं नाही, तर त्या आनंदाला प्राप्त करायला सत्संग, आणि तो मोठा सत्संग म्हणजे ही आषाढी वारी आहे.
महाराज, आपण पाहतो की आषाढी वारीमध्ये आबालवृद्ध सहभागी होतात होत असतात, पण मला एक प्रश्न पडतो की आज इतकी मोठी परंपरा आपण महाराष्ट्रामध्ये चालवतो आणि याच महाराष्ट्रामध्ये दुसरीकडे आज वेगवेगळ्या युगपुरुषांच्या, समाजसुधारकांच्या नावांची जयंती, पुण्यतिथी, स्मृतिदिन साजरा करताना अनेक तरुणाई डीजे आणि डॉल्बीच्या तालावरती नाचताना दिसतात आणि ही विसंगती मला दिसून येते. त्या तरुणाईला आपल्या या वारकरी संप्रदायाकडे, या आत्मिक समाधान मिळवण्याकडे, या साधनाकडे आपण आकर्षित करण्यासाठी काय करू शकतो?
आत्ता अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारलेला आहे. वारकरी संप्रदायातल्या पालखी सोहळ्यामध्ये तरुणाई आकर्षित करण्यासाठी नव्हे तर तरुणाई यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. याचा दोन तीन प्रकारातून मला आपल्यासमोर विचार मांडता येणार आहे. आत्ता वारकरी शिक्षण संस्था आळंदी असेल, पंढरपूर असेल, अनेक तीर्थक्षेत्रामध्ये या संस्था आहेत. तिथं कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी गायक वादक मंडळी तयार करण्याचं काम आता चालू आहे. ती मंडळी पुढं चालून संप्रदाय टिकवून समाजामध्ये घेऊन जाण्यासाठी ते आपलं जीवन यामध्ये समर्पित करतील. परंतु याच वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून हा प्रयत्न आहे. त्यामुळे त्यातून बाहेर पडणारी सगळी मंडळी ही तरुण आहे. याचा जर आपल्याला विचारच पाहायचा झाला तर ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा पुण्यातून निघाल्यानंतर सासवडला येताना मध्ये दिवे घाट आहे. या दिवे घाटामध्ये पालखी घाटातून सुरू झाल्यापासून घाट पूर्ण करेपर्यंत खूप मोठे असे त्याची वळणं आणि तो एक चढ आहे. घाट पार करायला त्या पालखीला त्या भागातील शेतकरी बैलजोड्या घेऊन येतात. बैलजोड्या जरी आणल्या तरी गर्दी प्रमाणापेक्षा जास्त असते आणि पालखीला गती मिळत नाही. त्या पालखीला वर घेऊन जाण्यासाठी पुण्यातले हजारो विद्यार्थी पालखीला पाठीमागून वर घेऊन जाण्यासाठी तिथं तयार असतात. आज सुद्धा मी दोन हजार तीन पासून या पालखी सोहळ्यातलं शूटिंग व्हिडिओ हे आपल्या वाहिनींच्या पत्रकारांच्या माध्यमातून त्या प्रवाहामध्ये मी आहे आणि त्यामुळं मला हे जवळून पाहता आलेलं आहे. रिंगण सोहळ्यामध्ये आत्ता पाऊल खेळताना, रिंगण सोहळ्यामध्ये फुगड्या खेळताना तरुणांची संख्या आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते आणि म्हणून तरुणाई आहे. फक्त संख्येच्या दृष्टीनं विचार केला तर त्या पटीमध्ये आपल्यासमोर ती कमी आहे. त्याला वाढवण्यासाठी आम्ही कीर्तनकार मंडळी वर्षभर प्रयत्न करत असतो. कीर्तनाचा प्रयत्न असेल, वारकरी संस्थेचा प्रयत्न असेल, सप्ताहाचा प्रयत्न असेल, या माध्यमातून करतोय. आणखीन काही प्रयत्न करावे लागतील, आम्ही ते संघटनांच्या माध्यमातून महाविद्यालयामध्ये जाऊन या वारीचा प्रचार प्रसार आम्ही करायचं नियोजन चालू केलेलं आहे. याच्याशिवाय काही शाळांमध्ये आषाढी वारीच्या निमित्तानं दिंडी काढली जाते, पालखी सोहळा काढला जातो, काही जणाला ज्ञानेश्वर महाराज केलं जातं, एकाला तुकाराम महाराज केलं जातं, असे संत केले जातात, कुणाला विठ्ठल रुक्मिणी केलं जातं. अशी ही बालमनावर संस्कार करत ही मंडळी पुढे निघतात. याच्या बरोबरीने परवाच मी सोलापूर विद्यापीठामध्ये वारी करिअरची अशा पालखीचं पूजन करायला विद्यापीठामध्ये गेलो होतो. तरुणांच्या समोर त्या विद्यापीठामध्ये हा विषय सुद्धा आपण मांडलेला आणि तिथून अनेक विद्यालयांच्या मध्ये ती पालखी घेऊन जाण्याचा विषय परवाच आपल्या माध्यमातून झालेला आहे. सन्माननीय काशीनाथ भातगंके सर आणि मी त्या विद्यापीठामध्ये त्या विषयामध्ये प्रयत्न करत होतो. तरुण यात वाढावे, त्यांच्यामध्ये आपण हे संस्कार करावे अशा पद्धतीचा सुंदर असा प्रश्न आपण विचारलेला आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न असा चालू आहे.
महाराज नक्कीच. आणि आणखी एक मला की आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या तीन महत्त्वाच्या वारी मानल्या जातात, त्यातली सगळ्यात मोठी वारी आपण आषाढी समजतो, पण त्या व्यतिरिक्त माघ वारी आणि दुसरी असते कार्तिक वारी. या वारीबद्दल काय सांगू शकाल?
एकूण वर्षभरामध्ये आपल्या समोर बारा एकादशी आहेत. एकूण पंचांगामध्ये चोवीस एकादशी आहेत, पण त्यात पंढरपूरच्या म्हणून बारा वारीला अनेक वारकरी जातात. ज्यांना बारा वारीला जमत नाही त्यांनी चार वारीला जावं असा विचार मांडला गेलेला आहे. त्यात आषाढी, कार्तिकी, चैत्र आणि माघ अशा चार आहेत. यामध्ये कार्तिक वारी आणि आषाढी वारी चार मध्ये दोन मुख्य मानल्या, कारण संत नामदेव महाराजांचा एक अभंग आहे, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पांडुरंग परमात्मा नामदेव महाराजांच्या माध्यमातून आम्हा सर्व वारकरी भाविकांना सांगताय की या दोन वारीला मला भेटायला तुम्ही या, आणि म्हणून देवाने हाक दिली आहे त्याच्यासाठी जाणं या प्रकाराला आपल्याकडे वारी असं संबोधलं जाऊ लागलं आणि म्हणून आषाढी कार्तिकीला गेलं जातं. पण त्या वारीला गर्दी जास्त असते किंवा ज्यांना जमत नाही त्यांना पुढच्या दोन वारी चैत्र आणि माघ, माघ वारीला सोलापूर शहर परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये दिंडीच्या माध्यमातून वारकरी भाविक पंढरपूरला जातात.
नक्कीच. महाराज, मला हे पण विचारायचं आहे की या सगळ्या वारी करत असताना असंख्य लोक, लाखोच्या संख्येने लोक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आणि देशभरातून लोक येतात. या सगळ्यांचं नियोजन किंवा त्यांचं म्हणजे त्यांची ती भक्तिमय वातावरणात येत असतात, मग त्यांचं जेवण, त्यांच्या राहण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टीचं नियोजन कसं होतं आणि ते कुणामार्फत केलं जातं?
याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक तर पालखी सोहळ्यामध्ये पालखीच्या पाठीमागं आणि पालखीच्या पुढं असे दिंड्यांना क्रम दिलेले आहेत संस्थांनी.
हम्म.
संस्थांकडे त्याचं रजिस्टर आहे आणि तो क्रम एकदा दिला की पिढ्यानपिढ्या तोच क्रम असतो त्यांच्याकडे.
असतो, बरोबर.
पाच पिढी, सात पिढी, दहा पिढी असा तो क्रम घेऊन ही मंडळी पुढे चालत राहतात. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीमध्ये क्रम आहे तसा तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये क्रम आहे. मानाच्या ज्या पालख्या आहेत त्या सर्व ठिकाणी हा क्रम आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच्यामध्ये पालखीच्या बरोबर असलेल्या दिंडीत जे वारकरी आहेत त्यांची व्यवस्था ते दिंडी प्रमुख करतात. त्यांची जागा ठरलेले आहे, त्या जागेला टेंट मारले जातात, तंबू मारले जातात. रात्री मुक्कामाची व्यवस्था तिथं असते. दुपारी संध्याकाळी दिंडी प्रमुख त्यांच्या भोजनाची व्यवस्था करतात आणि त्या पद्धतीनं राहिलेल्या वेळेमध्ये ही मंडळी पायी चालत राहतात. असं दिंडी प्रमुख नियोजन स्वतःवर घेतात. काही मंडळी दिंडीमध्ये सहभागी होत नाहीत, स्वतः चालतात, रिकामं चालतात. त्यांच्यासाठी संस्थांकडून दररोज पंचवीस हजार लोकांचं जेवण पालखी तळावर केलं जातं. जे रिकामे असतात, कुठल्या दिंडीत जात नाहीत, त्यांना तिथं जेवणाची व्यवस्था असते. ज्यांना तिथंही जेवण मिळालं नाही त्यांना सामाजिक संस्था अन्नदानाची व्यवस्था करतात. तिथंही ज्यांना मिळालं नाही त्यांच्यासाठी ज्या गावामध्ये मुक्काम आहे तिथली भाविक मंडळी आपापल्या घरी कोण पाच वारकरी नेतात, कोण दहा वारकरी नेतात, कोण पंचवीस वारकरी घेऊन जातात. म्हणजे सगळी व्यवस्था पांडुरंग परमात्मा करतो, ज्ञानोबा तुकोबाराय करतात, ही धारणा वारकरी भाविकांची आहे.
हम्म.
त्याचा कसलाही विचार न करता आपले दररोजचे कपडे घेऊन ही मंडळी निघतात आणि पायी चालत राहतात. व्यवस्थेची जबाबदारी पांडुरंगावर असते.
सोडून दिली. नक्कीच. आणि मला हे विचारायचं आहे की महाराज, आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायातली जी प्रमुख प्रतीकं आहेत ती प्रतीकं कोणती आपल्याला सांगता येतील?
प्रतीकाच्या माध्यमातून जर विचार केला तर ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, तुकाराम महाराज पालखी सोहळा याच्यामध्ये त्यांच्या चालत आलेल्या ज्या परंपरा आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं रिंगण आहे. रिंगण हे ठिकाणं ठरलेली आहेत, रिंगणाची ठिकाणं ठरलेली आहेत. काही आता परवाच एका ठिकाणी धावा होता, तुका म्हणे धावा. धावा म्हणजे तिथं धावणे, धावायला पाहिजे.
हम्म.
खऱ्या अर्थानं का धावावं, कसं धावावं, आता याच्यावर भरपूर विचार आहे, आपल्याला इथं वेळेची मर्यादा येते.
मंथन आहे तयार.
आणि अशा पद्धतीनं काही परंपरा चालत आली. काही ठिकाणं अशी आहेत की म्हणजे दररोज पालखी सोहळ्याला आरतीच्या वेळेला हे लाखो वारकरी एका जागेवर बसलेले असतात. बसलेल्या वारकऱ्यांमध्ये दिवसभर ज्या दिंडीत अडचण आहे त्यांना जर ती अडचण संस्थांना सांगायची असेल तर ते टाळ वाजवतात.
हम्म.
त्यांचा टाळ बंद होत नाही. चोपदार तिथं जातात, त्यांची तक्रार विचारतात, त्यांना संध्याकाळी बोलवून घेतात आणि त्यांचा तो विषय त्या दिवशी सोडवून घेतात.
हम्म. हम्म.
ही एक पद्धत आहे, म्हणजे व्यवस्थापनातला हा एक भाग आहे.
भाग आहे.
त्यात चोपदाराकडे दंड असतो चांदीचा, तो वर केला की सगळे वारकरी शांत होतात.
हम्म, हम्म. हम्म.
दीड दोन लाख वारकरी एका स्थळावर असले तरी एका सेकंदात शांत होतात. हा दंड शासक आहे, हे सर्वात मोठं प्रतीक आहे. इतकं मोठं प्रतीक आहे की एक दंड फक्त वर केला की सगळे वारकरी आहे, वारकरी महाराज हे सगळे एकाच छत्राखाली येतात. पालखी प्रमुख असतील, दिंडी प्रमुख असतील, ते सगळेच्या सगळे तिथं त्या पद्धतीनं त्या प्रतीकाच्या अंतर्गत होऊन पायी चालत असतात.
धन्यवाद. आणखी महाराज मला एक म्हणायचं आहे की इतकी शिस्तबद्धता, या सगळ्या गोष्टींचं नियोजन, त्याची आखणी व्यवस्थापन करत असताना आपल्या सगळ्या म्हणजे वारकरी संप्रदायातल्या लोकांना काही अडचणी येतात का?
अडचणी हा वारकरी विचार करत नाही, अडचणींचा विचार वारकरी कधी करत नाही. पाऊस आला स्वीकारतात, थंडी वाजली स्वीकारतात, पाणी नाही मिळालं ठीक आहे म्हणतात. व्यवस्थापन हा भाग बाजूला ठेवून जीवन कसं जगावं, प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा निष्ठा ढळू न देणं हे फक्त वारीमध्येच पाहायला मिळतं.
आणि समजा सर्वसामान्य माणसाला जर वारकरी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी काय आचारसंहिता, काही नियमावली किंवा त्याच्यासाठी काय संकेत आहे?
आचारसंहिता, मला तर वाटतं की इथं आचारसंहिता हा शब्दच लागू पडत नाही. श्रद्धा असणं हीच आचारसंहिता आहे. भाव असणं, जो भाव आहे तो घेऊन जायचं, सहभागी होणं, त्यांच्याबरोबर जे येईल ते म्हणत राहणं हीच तिथली मुळात संहिता आहे. अशी वेगळी संहिता आणून कुठल्या तरी चौकटीत घेऊन जाणं हा भाग यात नाही. पण तरी सुद्धा एक शिस्त असावी, एक परंपरा असावी म्हणून एक चौकट घालून दिलेली आहे आणि त्या चौकटीला घेऊन वारकरी मंडळी पुढे जातात.
नक्कीच आज आपण आषाढी वारीच्या निमित्तानं एक ओझरती भेट आपल्या सद्गुरू ह.भ.प. सुधाकरपंत इंगळे महाराजांपण यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. मी महाराजांना आता शेवटच्या टप्प्यामध्ये एक शेवटचा प्रश्न विचारतो की या वारीच्या निमित्तानं आमच्या सगळ्या Shivbaraje News चॅनलच्या प्रेक्षकांना आपण काय संदेश देणार आहात?
मी सर्वांना आषाढी वारीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण एकदा तरी आषाढी वारी करावी. ज्यांना आषाढी वारीला जाणं पूर्ण शक्य नाही त्यांनी वाखरीला जाऊन तरी पंढरपूरला यावं. चंद्रभागा काय असते, वारी काय असते हे पंढरपुरात गेल्याशिवाय लक्षात येत नाही. म्हणून आपण वारी करावी आणि मुलाबाळांवर सुद्धा या वारीचे संस्कार करावे एवढाच संदेश देऊन मी थांबतो. धन्यवाद.